दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
क्षुल्लक कारणावरून एखाद्याचा जीव घेण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेले पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे प्रेम प्रकरण, त्यात भांडण आणि मग त्या रागात एखाद्याचा जीव घेणा शेवट. अशीच एक घटना नवी मुंबई परिसरात घडली आहे. या घटनेत या महिलेचा वाढदिवस तिच्या आयुष्यातील अखेरचा दिवस ठरला. अमित कौर ही तिच्या प्रियकरासोबत नवी मुंबईतील लॉजवर वाढदिवस साजरा करायला आली आणि जन्मदिनीच तिचा मृत्यू झाला. तिने कधी स्वप्नातही विचार केला नसेल की तिचा प्रियकरच तिचा काळ बनला. जन्मदिवस साजरा करण्यासाठी लॉजवर आलेल्या तरुणाने प्रेयसीची हत्या केल्याची धक्कादायक घटना नवी मुंबई शहरात घडली आहे. हत्येनंतर प्रियकर पळून जात असताना तो साकीनाका पोलिसांच्या हाती लागला. त्यानंतर तुर्भे MIDC पोलिसांनी लॉजवर जाऊन पाहणी केली असता हत्येच्या गुन्ह्याचा उलगडा झाला. खैरणे MIDC मधील अश्वी लॉजमध्ये हा प्रकार घडला असून या प्रकरणी सोहेब कलाम शेख वय वर्ष 24 याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तो साकीनाक्याचा राहणारा असून अमित कौर रणधीर सिंग विग वय वर्ष 35 नावाच्या महिलेसोबत तो लॉजवर आला होता. अमित कौरचा वाढदिवस होता. त्यानुसार रात्री दोघांनी एकत्र केक देखील कापला. त्यानंतर दोघांमध्ये वाद झाला आणि शोएब याने गळा आवळून अमित कौरची हत्या केली. तर मृतदेह त्याच खोलीत ठेवून रात्रीच्या वेळी त्यांनी लॉजमधून पळ काढला. दरम्यान लॉजमधील कामगारांना याची कसलीही कल्पना नव्हती. घटस्फोटित असलेली अमित कौर ही एका बँकेत मॅनेजर म्हणून कामाला होती. हे दोघेही खैरणे MIDCतील अश्वी लॉजिंगमध्ये गेले होते. या दरम्यान शोएबने अमितची गळा आवळून हत्या केली. त्यानंतर घाबरलेल्या शोएबने घडलेल्या सर्व प्रकाराची माहिती आपल्या मित्राला दिल्यानंतर त्याची कुणकुण पोलिसांच्या खबऱ्याला लागली. खबऱ्याच्या मदतीच्या आधारे साकीनाका पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक वाल्मिक कोरे आणि त्यांच्या पथकाने परराज्यात पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या शोएब शेख याला पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास साकीनाका जंक्शन येथून ताब्यात घेतलं. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.